श्री साईबाबा संस्थानमधील कामगारांचा अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला सेवा प्रवेश नियम तसेच आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस हे लागू करणे कामी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शासन दरबारी नियमित पाठपुरावा करत कामगारांच्या प्रश्नी लक्ष वेधून कामगारांना न्याय मिळवून दिला. या कामी श्री साईबाबा संस्थान व तदर्थ समितीचे अध्यक्ष श्रीमती अंजू शेंडे मॅडम तसेच जिल्हाधिकारी व साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी विशेष परिश्रम घेऊन साईबाबा संस्थानच्या कामगारांचा जिव्हाळ्याचा प्रलंबित असलेला हा विषय मार्गी लावल्याबद्दल श्री साई संस्थान एम्प्लॉई सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popatrao Kote यांसह संचालक मंडळाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केलाय.
वर्षापासून जी कर्मचाऱ्यांची मागणी होती आणि आपल्याला जे प्रत्येक कामाला अडचण यायची की सेवा प्रवेश नाही, मला वाटतं ते आता आपली अडचण दूर झालेली आहे. या कामामध्ये मी जेव्हा जॉईन झालो तेव्हा पहिले मी सरांना भेटलो होतो. तर नंतर सर म्हटलं मी चाललो तुमच्या ऑफिसमध्ये बसायला. सर काय विषय आहे? तर ते म्हणे की मग ते सेवा प्रवेश नियम टाकत असतो. म्हणजे जॉईन झाल्यापासून मी हा विषय चालू होता. याच्यामध्ये सरांचं मार्गदर्शन खूपच मोलाचं ठरलं. त्याच्यामुळे कंपनीला खूप मेहनत घेतली आणि सर्वच म्हणजे मॅडम आहेत आणि याच्यामध्ये माननीय अध्यक्ष मॅडम शेंडे मॅडम यांचंही खूप सदस्य त्यांनी पण खूप फॉलोअप घेतला. त्या नेहमी प्रधान सचिव मॅडमशी बोलायच्या की आमचा असा असा विषय आहे. त्यांनी कोकणीकडे पण बराच वेळा पाठपुरावा केला मॅडमनी. त्याच्यामुळे या क्षणी मॅडमचे आम्ही सगळ्यांनी अभिनंदन. आणि हा तसा आपला हक्क आहे की बा आपले सेवा प्रवेश असावे, परंतु जेव्हा आपण हक्क मागतो तेव्हा आपल्या जबाबदारीची पण आपल्या ओझं पडत असतं. तर मला वाटतं की आपण सर्व कर्मचारी चांगलेच काम करतात, परंतु आता हे नियम लागू झाले, आता आपल्या सगळ्यांची मागणी मान्य झाली. मला वाटतं अजून जबाबदारीने आणि जोमाने आपण साई भक्तांची सेवा कराल अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. आणि शिवसरांनी खरोखर म्हणजे मी असं हे म्हणत नाही, पण सरांनी खूप फॉलोअप घेतला. कोकणीला रात्री एक एक दोन दोन वाजता फोन करून सांगितलं का तुम्ही मुंबईला जा, तुम्ही हे करा ते करा. म्हणजे उद्देश फक्त एकच आहे का आपल्या कर्मचाऱ्यांचे विषय मार्गी लावावे. तर मला वाटतं की आता कर्मचाऱ्यांचे फक्त बहुतांश विषय मार्गी लागले. म्हणजे तुमचा सेवा प्रवेश नियम आणि दहा वीस तीस आता सध्या आता सत्तर फक्त तो काही कोर्टामध्ये पेंडिंग राहिलाय. तर ते पण बाबांच्या कृपेने तोही विषय लवकर मार्गी लागेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. सर्वांना शुभेच्छा. Thank you.
विश्वस्त अवस्था शिर्डी येथील कामगारांच्या विषयी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला श्री साईबाबा संस्थान कामगारांसाठी सेवा प्रवेश नियम तसेच जी आश्वासित प्रगती योजना आहे दहा वीस तीस ही लागू करणे कामी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते माननीय माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी महाराष्ट्र सरकारकडं पाठपुरावा करून या कामगारांच्या प्रश्नात लक्ष घातलं आणि कामगारांना आज खऱ्या अर्थानं न्याय मिळवून दिला. या कामी श्री साईबाबा संस्थांवर असलेली तदर्थ समिती, या तदर्थ समितीचे अध्यक्ष श्रीमती अंजू शेंडे मॅडम तसेच जिल्हाधिकारी व साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर साहेब यांनी विशेष परिश्रम घेऊन साईबाबा संस्थानच्या कामगारांच्या जडणघडणीत प्रलंबित असलेला हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटी व साईबाबा संस्थान कर्मचारी यांच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.